सीताराम. नम पार्वती पते, हर हर महादेव. मी आज तुम्हाला सांगणार आहे की महादेवांना महादेव का म्हणतात किंवा सर्व वंदनीय, सर्व पूजनीय महादेव का आहेत? देवांचेही देव महादेव म्हणलं जातं. ते देवांचे देव का आहेत? त्याचं कारण असं की ज्यावेळेस दैत्यांनी स्वर्गातलं अमृत पळवलं होतं, त्यावेळेस ते अमृत दैत्यांच्या भांडणात पळवताना समुद्रात ते अमृत कलश पडला. आता देवांना अमृत मिळत नसल्यामुळे देवांचं काय झालं की रोज अमृत पेतात देव म्हणून टवटवीत राहतात. आणि दैत्यांचंही तेच झालं ना, ज्याच्यासाठी खटाटोप केली ती मिळलं नाही. मग आता देव आणि दैत्य यांच्यात ठरलं की काय नाही, समुद्र मंथन करायचं. मग मेरू पर्वताची रवी केली, मेरू महाचल हा मेरू पर्वताची रवी केली, वासुकीचा दोर केला. महादेवांच्या गळ्यात जो वासुकी होता ना, त्या वासुकीचा दोर केला. आणि देवां देव म्हणले ज्या बाजू आपण घेणार म्हणलो की दैत्य म्हणणार नाही ती बाजू आमची. मग देव म्हणले तोंडाची बाजू आमची. दैत्य म्हणलं असं कसं, तोंडाची बाजू आमची राहणार. देव म्हणले तेच पाहिजे होतं. विष्णू भगवान म्हणले तेच पाहिजे होतं, कारण वासुकीने ज्यावेळेस रवीची ती दोरी केलेली आहे ना, ती ज्यावेळेस समुद्र मंथन चालू असताना नागदेवता विष वकणार होती आणि ती देवांना सहन नसतं झालं. ते सहन करू जाणं फक्त दैत्यांनीच. साधूला ड्रिंक द्या पचणार नाही, पण ज्याला ड्रिंक करायची सवय ना त्याला ती बरोबर पचणार. म्हणून आहे ना देव काय देव काय म्हणले, ती विष आहे ना त्यांनीच पचवू जाणं, देवांचं काम नाही. <laughs> देव नाजूक.
वर असू दे, देवांना नाव ठेवायचं नाही, कारण देवांच्या ह्याच्यावर तर सृष्टी चाललेली आहे. देव म्हणजे आहे ज्ञान, देव म्हणजे आहे शक्ती. आणि झालं, विष वाकायला लागला वासुकी. वासुकी विष वाकायला लागल्यावर दैत्य म्हणले चिटिंग झाली, आपल्याशी गद्दारी झाली, हा ही विष वोकतय आपल्याला सण व्हायना. दैत्य म्हणले नाही नाही नाही, आम्ही शिपटीची बाजू घेणार. देव म्हणले अगोदर कुणी मागितलं? आम्ही मागितलं, तुम्ही मागायची काय गरज होती का? मग ही तुमच्या म्हणण्याने तुम्ही मागितले, आता सण करायचं. मग दैत्य गेले महादेवांकडं. आता दैत्य महादेवांक गेल्यावर देव काय गप्प बसतील का? देव बी गेले महादेवांक, काहीतरी उपाय सांगा. मग आता महादेव ते महादेवच माझे भोळे शंकर, आज महाशिवरात्र आहे. ठीक आहे म्हणले, मी अमृत मी विष पितो, मी विष पितो म्हणल्यावर महादेव पुढे झाले. काळकूट नावाचं ते हलाहल नावाचं विष पिऊ लागले. कालिका माता धावत आली आणि महादेवाच्या गळ्याला दोन्ही हाताने घट्ट पकडलं. विष ना कंठाच्या खाली उतरून दिलं नाही. महादेवाला मात्र संपूर्ण विष प्याल्यावर सर्पांना बोलवलं, सर्पांनी मदत केली. संपूर्ण विष प्याल्यावर मात्र मूर्छा आली. मूर्छा आल्यावर कालिका माता खवळली, प्रत्येक वेळेस संकटाला माझ्याच नवऱ्याने सामोरं जावं का? मग कुणी ये ना महादेवांना धोत्रा आणून देऊ लागले. धोत्रा कशासाठी? तर धोत्रा कॅन्सर, धोत्र्याचं पाणी एखाद्या गाठीवर गरम करून बांधलं तर कॅन्सरची गाठ गरम होत, म्हणजे पागळते. कोणी सर्पांच्या माळा दिल्या देवाला, त्यांनी थंडावा वाटेल. कुणी बेल दिला, बेलसुद्धा कॅन्सरवर चालतो. परत असं म्हणजे विविध भस्म आणून दिला, भस्म थंड असतो, भस्म आणून दिला, गंगाजल सर्व. पण महादेवाचा जे दाह शरीराचा होत होता तो शांत होत नव्हता. मग भजन करी महादेव महादेव भजन करी महादेव, राम पूजी सदाशिव, सदाशिव राम पूजी सदाशिव, भजन करी महादेव, महादेव भजन करी महादेव. एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई, डावे उजवे वाम भाग, तुका म्हणे एकची अंग. राम आणि सदाशिव हे वेगळे नाहीत. भजन करी महादेव. महादेवांच्या मुखातून एकच शब्द आला, एकच नाव आलं, ते म्हणजे राम. राम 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 नाम शीतल मुखी जपतसे महादेव. आणि मग राम नामाने शीतल झाले महादेव. आणि मग राम प्रभू कुणाची पूजा करतात तर महादेवांची पूजा करतात. महादेव कुणाची पूजा करतात तर श्रीरामचंद्रांची पूजा करतात. रा महादेवांनी त्याच वेळेस सांगितलं, प्रभू ज्यावेळेस तुम्ही अवतार घ्याल त्यावेळेस तुमच्या कामात मी मदत करेन. म्हणजेच जय बजरंगबली, जय बजरंगबली. बजरंगबलीने प्रभू रामचंद्रांच्या जे कार्य होतं त्याच्यात अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. रावण एवढा बलाढ्य राक्षस, त्या राक्षसाला एवढं जिंकणं त्याच्या विरोधात एवढं सोपं नव्हतं, पण हनुमंतरायांनी मदत केली. म्हणून दुनिया चले ना श्री राम के बिना, रामजी चले ना हनुमान के बिना, दुनिया चले ना श्री राम के बिना, रामजी चले ना हनुमान के बिना. बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना. मेरे भी समझ में आ गया है, महादेव के बिना हमारा काम नहीं हो सकता. <laughs> इसलिए तो शिव शंभू को धारण किया है. ये तुलसी की माला है, ये रुद्राक्ष की माला है, ये वैजयंती माला है. <laughs> मुझे भी समझ में आ गया है, महादेव के बिना हमारा काम नहीं हो सकता. सीताराम.
नम पार्वती पते, हर हर महादेव.